नमस्कार. वादळ वारा तुफान गारा मुळी नामा शिवे, सूर सैनिकांना भाऊचे आम्ही त्या तुफानातली दिवे, त्या तुफानातली दिवे. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या शाहिरी बाण्यातून महाराष्ट्र जनजागृत केला असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं ती राजमाता जिजाऊ, ज्या राजानं स्वप्न सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्या वारसानं हे स्वप्न सत्यात उतरवलं, खांद्यावरती घेतलं ते राजे छत्रपती संभाजी महाराज. गावोगावी जाऊन स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, आणि ज्यांनी देशाला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या देहाचं बलिदान करून दिलं असे स्वतः सर्व हुतात्मे. मित्रांनो, म्हणतात ना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज आपण एकशे पाचवी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करत आहोत. तरी सर्वप्रथम सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सगळ्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. वर्णवादी घोड्यांच्या टाचाखाली हा समाज तुडवल्या जायचा. या समाजाला हा होता एक आशाचा किरण. अशातच ढगांचा कडकडाट झाला, विजांचा लकलकाट आलाय, सोसाट्याचा वारा सुटलाय आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वालाबाईच्या पोटी अण्णाचा जन्म झालाय. आनंद कसा ते वाटेगावला झालाय, आनंद कसा वाळवा तालुक्याला झालाय. माझा अण्णा जन्माला आलाय, माझा अण्णा जन्माला आलाय. त्यांच्या कृतीचा डंका कसा चोहोमुलकी वाजू लागलाय. माझा अण्णा जन्माला आलाय, माझा अण्णा जन्माला आलाय. गरिबी ही त्यांच्या पाचवीलाच पुंजलेली होती. गाव कुसाबाहेर राहावं लागत फक्त केवळ जातीमुळं. अस्पृश्य समाजात जन्मलेला हा महापुरुष गाव कुसाबाहेर राहायला लागला. बालपणामध्ये एक किस्सा सांगावं वाटतं मित्रांनो. बालपणामध्ये अण्णाभाऊंना बाळगुटीसाठी, जे लहानपणात आपण बाळगुटी बाळांना देतो, भाऊरावकडं तेवढेही पैसे बाळगुटीसाठी नव्हते. मित्रांनो, काय करायचं, कशा पद्धतीने चालायचं, सुन्न सुन्न हा परिवार झाला होता. बाळगुटीसाठी माता माऊलीकडं पैसे नव्हते. अशातच त्या काळामध्ये ब्रिटिशांची चळवळ चालू होती. त्या काळामध्ये फत्री सरकार चालू होतं. तेवढ्यात फकीर नावाचा फकीर घोड्यावरनं टकाक टकाक करीत मांगवाड्यात आला आणि म्हणतो, भाऊराव माझी बहीण आहे का घरात? भाऊराव माझी बहीण आहे का घरात? पटकन बघताय तर दारामध्ये फकीरा उभा. फकीरा ये घरामध्ये, बघ ना, एक सुंदर बाळाला मी जन्म दिलाय आणि त्याच्या बाळगुटीसाठी माझ्याकडे पैसे नाहीत.
माझी बहीण कुठे आहे? घरात जातात, बसतात आणि बाळगोठ्यातले साठी आपल्या क्रांतीतून जे ब्रिटिशून जो खजिना लुटून आणलाय याच्या त्या पिशवीमध्ये हात घालतात, वंजळभर खजिना काढतात आणि वालाबाईच्या पदरात टाकतात. बघ, हा बाळ नक्कीच क्रांती क्रांती सूर्य होणार, हा बाळ नक्कीच चमकणार, हा बाळ नक्कीच क्रांतीची मशाल घेणार, न्यायासाठी हक्कासाठी नक्कीच समाज परिवर्तन हा बाळ नक्कीच काम करणार. म्हणून फकीरा तिथून निघून जातो. जसं बाळ मोठं होईल तसं तसं गावामधली जी अस्पृश्यता ही खूप इकोपाला पेटली होती. गरीब गरीबच राहत चालला होता आणि श्रीमंत श्रीमंतच राहत चालला होता. शाळेत अण्णाभाऊ जाऊ लागले. शाळेचा पहिला दिवस होता. मास्तरांनी त्यांना गिरवाई शिकवलं, मास्तरांनी त्यांना लिहायला शिकवलं. एक दिवस कसा तरी उलटला. दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत गेले, पण कधी दुपारपर्यंत. वर्णवादी लोकांना सोरणांना त्यांना डिवचाई चालू केलं. पाडासारखा माणूस, पाडासारखं बाळ ढसा ढसा रडायला लागलं. दुपारपर्यंत शाळा केली. शाळेतून मास्तरांनी छडी फेकून मारली, दगड फेकून मारला. जो फेकलेला दगड उचलला, भिर्रे दिशेने त्या ठिकाणी फेकला. तो पहिला गाव होता विषमत्या विरोधात, तो पहिला गाव होता मनुवादाच्या पेखाडात मारला दगड. तिथूनच खरी क्रांतीला सुरुवात झाली. मित्रांनो, शाळा सोडून दिली, शाळा सोडून दिली. मग काय, रानामध्ये भटकंती चालू केली. मग भटकंती करत असताना काय, फळं फुलांची ओळख करून घेणं, मासेमारी करणं, शिकार करणं हा त्यांचा बालपणात सवंगड्याचा हा किस्सा चालायचा. एका दिवशी काय झालं, साताऱ्यामध्ये रेठरे गावामध्ये क्रांती नाना पाटलांची सभा होती. सभेला हा माझा युवक नाना अण्णाभाऊ त्या ठिकाणी गेले. क्रांती से नाना पाटलाची पत्री सरकारची सभा चालू होती. ही बातमी ब्रिटिश सरकारना कळाली. ब्रिटिश सरकारने काही फौज पाठवली आणि ती सभा उधळून लावली. अशात काय झालं, क्रांतिसिंह नाना पाटील घोड्यावरती बसले आणि जंगलाच्या दिशेने निघून गेले. त्यांच्या पाठीमागं धावणारा तो युवक म्हणजे अण्णाभाऊ साठे होते. जंगलाच्या मध्यवर्ती गेले आणि क्रांतिसिंह नाना पाटीलने पाठीमागं वळून पाहिलं. पाहतात तर कोण? अण्णाभाऊ पाठीमागं. कशाला आलाय? तुम्ही कोण? मी क्रांतिसिंह नाना पाटील. तू कोण? मी अण्णाभाऊ साठे. ठस दिसून डोळ्यात पाणी आलं. तेव्हापासून त्यांच्या विचारला प्रभावित होऊन त्यांनी चळवळीत भाग घेतला. पुढं चालून गावामध्ये परतले. गरिबी आणि श्रीमंती याच्यातली दरी तर खूप कमी होत नव्हती, म्हणून टिजभर पोटाची खळगी भरण्यासाठी अण्णा मुंबईला पलायन करू लागले. साडेतीनशे किलोमीटरचं अंतर, जायचं कसं, चालायचं कसं? त्या काळामध्ये मित्रांनो दळणवळणाचे साहित्य नव्हतं, दळणवळणाचे साहित्य नव्हतं. त्याच्यामुळे दरकोस दर मुक्काम दरकोस मुक्काम सव्वा तीनशे कोस माणूस चालत गेला. चालत असताना पाणी घ्यावंसं वाटलं, पाणी प्यावंसं वाटलं, पण पटकन चक्करून खाली पडले, पायाला ठेस लागली, रक्ताबंबळ झाले, एवढं रक्त व्हायला लागलं. पण नाही मागं हटले, नाही मागं सरकले. एकोणीसशे पस्तीसमध्ये भायखळाच्या चाळीमध्ये कामाला लागले. त्या ठिकाणी पहिलं कामगार म्हणून त्यांनी गिरणी कामगार म्हणून पहिलं काम होतं त्यांचं कोहिनूर मिलमध्ये. पण तिथंही गरिबी आणि श्रीमंती, तिथंही कामगाराचे प्रश्न, कामगाराचे प्रश्न सोडत असताना त्यावेळेस ते मार्क्सवादाकडे वळले. पण काम करत असताना त्या ठिकाणी ते एक्स्ट्रा काम करू लागले. दुकानाच्या पाठ्या रंगवणं, पोस्टर लावणं, अक्षरं जुळवणं, पोवाडे गाणं, हे सगळ्या गोष्टी त्यातून करू लागले. त्यांना कळालं, मग अक्षरांशी जुळाजुळू करायला लागले. मग अक्षर करत करत ते साक्षर झाले. आणि वयाच्या सतराव्या वर्षी मित्रांनो स्टॅलिनग्राड नावाचा पवाडा अण्णाभाऊनं लेखक या नावानं लोकयुक्त युद्ध या लेखकामध्ये ते छापून आलं. जशी बातमी वाऱ्यासारखी पसरली, बघता बघता बातमी रशियापर्यंत पोचली. स्टॅलिनग्राडचा पवाडा एका मासिकामध्ये छापून आला. तिथल्या सरकारांना, तिथल्या राज्यकर्त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी अण्णाभाऊंना निमंत्रण पाठवलं. त्या काळचे तत्कालीन मंत्री मोरारजी देसाई आणि निमंत्रण आलं, पण अण्णाचा पासपोर्ट त्यांनी नाकारला. त्या ठिकाणी त्यांना जाता नाही आलं मित्रांनो. पुढं चालून अण्णानं एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये लाल कला लाल बावटा पथकाची स्थापना केली. पथकामध्ये कोण कोण असायचे? दत्ता गावणकर होते, केन पगारे होते, अमर शेख होते आणि मोरे यांच्या संयुक्त यांनी कला कला पथक स्थापन केलं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये उडी घेतली, स्वतंत्र संग्रामामध्ये उडी घेतली, गोवा मुक्तीसंग्रामच्या मध्ये उडी घेतली आणि सर्वत्र संयुक्त महाराष्ट्राची एक चळवळीमध्ये जनजागृतीचं काम अण्णांनी चालू केलं. बघता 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 गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन एक चिंगारी म्हणतात ना, छोटीशी काडी वडावी चिंगारी पेटावी असं वणवा लागलाय. सगळे माणसं जमू लागले, सगळे माणसं एकत्रित येऊ लागले. स्वतंत्र करण्यासाठी अण्णाभाऊचं खरंच खूप मोठं योगदान आहे मित्रांनो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पण सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अण्णानं वीस हजार लोकांचा मोर्चा मुंबईच्या आझाद मैदानावर काढला आणि त्यात सांगितलं, ये आझादी झुटी आहे, ये आझादी झुटी, ये देश की जनता भुकी है. त्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊन एक बंड पुकारणं, हे सगळं करणं हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही. अण्णा साहित्याकडे वळाले. त्यांच्या साहित्य म्हणजे काय आहे मित्रांनो? पस्तीस कादंबऱ्या आहेत, लो एकोणीस लघुकथासंग्रह आहेत, दहा बारा पोवाडे आहेत, बारा पठ्यनाट्य आहेत. अरे फकीरासारख्या कादंबरीला एकोणीसशे एकसष्टमध्ये या महाराष्ट्र सरकारनं सर्वोत्कृष्ट पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं आलं. आणि तीच फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठेनं बाबासाहेबांच्या झुंजार लेखीला अर्पण केली मित्रांनो. बाबासाहेबांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झाला, पण ज्यावेळेस शोकसभा एकोणीसशे सत्तावन्नला झाली त्यावेळेस सगळ्या प्रकारचे गायक महाराष्ट्रातले, म्हणजे शहाजी उमप असतील, प्रल्हाद शिंदे असतील आणि कवी वामनदादा कर्णिक असतील, हे सगळं एकत्रित आले आणि त्यांनी ठरवलं की बाबासाहेबांना त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त आपण काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी सांगितलं पाहिजे. मग सगळ्यांना आपापले कवी कलशातून, आपल्या पोवाड्यातून, आपल्या सांगण्यातून प्रत्येकाजवळपर्यंत आपलं जे मांडायचं आहे मांडलं. निवेदक बाबासाहेबाकडे, निवेदक अण्णाभाऊ साठेकडे जातात आणि म्हणतात, अण्णा तुम्हाला काही बोलायचं आहे का? त्यावेळेस अण्णांनी त्या पेन्सिलनं कोरलेले कागदपत्राचा तुकडा हाती घेतला आणि त्या माईकपर्यंत जातात. त्याच्यावर लिहिलं होतं, म्हणतात गुलामगिरीच्या चिखलात ऋतून बसला सायर होतं, गुलामगिरीच्या चित्रात ऋतून बसला तायवरत, ये घे झटकून अंग, घे बिनीवरती धाव, जग बदल घालून घाव, आम्हा सांगून गेले भीमराव, आम्हा सांगून गेले भीमराव. हे बाबासाहेबाचं प्रति प्रेम अण्णाभाऊंचं दिसतं. अण्णाभाऊ जरी मार्क्सवादी असले तर आंबेडकरी वादीही होते. याच्यातून त्यांच्या झुंजार लेखना म्हणतात ना, त्यांनी जन्म दिला मित्रांनो. एकोणीसशे अठ्ठावन्नला ज्यावेळेस पहिल्या दाई दलित परिषद ज्यावेळेस निर्माण झाली तेव्हा दलित परिषदेचे अध्यक्ष अण्णाभाऊ साठे होते मित्रांनो. त्यावेळेस ते काय सांगितलं त्यांनी, ही पृथ्वी शेषाच्या नागाच्या मस्तकावर नसून ही पृथ्वी कष्टकरी, श्रमिक, वंचित बहुजनाच्या ही तळ हातावर वसलेली आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं. आताही आम्ही अंधश्रद्धा बाळवतो, पण त्या काळात अण्णाभाऊंना सांगितलं, अंधश्रद्धेला तारा दिला नाही. समाजसुधारक लोककवी त्या काळातले होऊन गेले. म्हणून मला मित्रांनो म्हणावंसं वाटतं, त्या पुतळ्यात पाहू नका त्या साहित्यात पाय, त्या पुतळ्यात पाहू नका त्या साहित्यात पाय, अजून अण्णा जिवंत आहे, अजून अण्णा जिवंत आहे. त्या फकीराच्या पाना पानात पाय, त्या फकीराच्या पाना पानात पाय, त्या पोस्टाच्या तिकिटात पाय, त्या वैजंतात पाय, त्या माकडाच्या चाळीत पाय, त्या वारणेच्या वाघ्यात पाय, अजून अण्णा जिवंत आहे, अजून अण्णा जिवंत आहे. अण्णाची प्राणज्योत मालवली अठरा जुलै एकोणसत्तर. मी रावसाहेब डोंगरे रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी.